श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नोव्हेंबरमध्ये चंद्रदेव होणार अस्त. या 3 राशींचा बँक बॅलन्स दुप्पट वेगाने वाढणार. वैवाहिक सुख अन बक्कळ पैसा कमावणार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक त्याच्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा शुभ अशुभ प्रभाव मानवी जीवनावर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र एकमेव असा ग्रह आहे जो सर्वात वेगवान गतीने एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. तो एका राशीमध्ये जवळपास 2.5 दिवस राहतो. त्यामुळे बऱ्याचदा काही राशीमध्ये चंद्राची दुसऱ्या ग्रहाबरोबर युती निर्माण होते. तसेच महिन्यातील एक दिवस चंद्र अस्त देखील होतो. पंचांगानुसार चंद्र 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 5:51 अस्त होणार आहे, जो 22 नोव्हेंबर 2025पर्यंत याच अवस्थेत राहील. एकूण 4 दिवस चंद्र अस्त असेल. चंद्राची ही स्थिती 12पैकी काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळेल. चला बघूया नोव्हेंबरमध्ये कोणत्या 3 राशी होणार मालामाल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तीसाठी चंद्राची ही स्थिती खूप अनुकूल सिद्ध होईल. आर्थिक समस्या दूर होतील. दिवाळीच्या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे.
आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन संधी मिळेल. नोव्हेंबरमध्ये तयार होणाऱ्या 5 राजयोगामुळे या महिन्यात तुमचे आकर्षण आणि करिश्मा चमकेल. सुरुवातीच्या काळात टीका किंवा विलंब तुमचे लक्ष विचलित करू देऊ नका. तुमचा सन्मान राखा. महिन्याच्या मध्यापर्यंत सर्जनशील प्रकल्प किंवा कल्पनांना नवीन दिशा मिळेल. ठोस आर्थिक ध्येये निश्चित करा आणि नियमित प्रयत्न करा. प्रेमात मोकळे राहा आणि हास्य सामायिक करा. महिन्याच्या शेवटी तुमच्या यशाचा आनंद घ्या आणि तुमच्या टीम किंवा प्रियजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. कर्क राशीच्या लोकांसाठी बुध वक्री खूप सकारात्मक परिणाम आणू शकते. कुटुंबात आनंद वाढेल आणि सुखसोयींमध्ये वाढ होईल. तुम्ही नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. रिअल इस्टेटशी संबंधित रखडलेले कोणतेही काम आता पुढे जाईल. गुंतवणुकीतून नफा मिळू शकेल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून आणि सासरच्या लोकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला तुमच्या आईचे आशीर्वाद आणि पाठिंबा देखील मिळेल, ज्यामुळे मन शांती मिळेल. एकंदरीत हा काळ आर्थिक बळ, आत्मविश्वास आणि घरगुती आनंद घेऊन येईल. माता लक्ष्मीची कृपा कर्क राशीवर विशेष राहू शकते असे ज्योतिषी सांगतात. आर्थिक दृष्टिकोनातून अचानक धनप्राप्ती किंवा जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता दिसते. संपत्ती वाढ, घरातील नवीन खरेदी, वाहन यासारखे निर्णय घ्यावेत असा ग्रहयोग आहे.
नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ शक्यता घेऊन येईल. वरिष्ठांकडून कौतुक, बढती किंवा जबाबदारी वाढण्याचे योग दिसतात. जुने वाद मिटण्याची शक्यता आहे आणि कौटुंबिक नात्यांमध्ये गोडवा येईल. कुटुंबात शुभ सोहळा किंवा धार्मिक कार्याची शक्यता आहे. बिझनेसमध्ये तुम्हाला चांगला नफा मिळेल. तसेच आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असाल. नोकरदार वर्गातील लोकांसाठी आजचा दिवस अनुकूल असणार आहे. शुभ कार्यात सहभागी होण्याची तुम्हाला संधी मिळेल. मित्रांचं सहकार्य तुमच्यासाठी मोलाचं ठरेल. या काळात तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. विशेषतः तुमचे मोठे भावंडे तुमच्या अनेक समस्या सोडवण्यास मदत करू शकतात. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात आणि काहींना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तुमचे प्रेमसंबंध देखील सुधारतील आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवू शकाल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करणाऱ्यांना योग्य दिशा मिळू शकेल. या राशीचे जे लोक सैन्यात किंवा पोलिसात आहेत त्यांना त्यांच्या कामाबद्दल प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. हा काळ आरोग्यासाठीही चांगला असेल. तुम्हाला एखाद्या प्रिय व्यक्तीकडून महागडी भेट मिळू शकते आणि लग्नाच्या योजना अंतिम टप्प्यात येऊ शकतात. वडिलोपार्जित मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर भौतिक सुखसोयींमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल असेल. कामाच्या ठिकाणी पदोन्नती आणि पगारवाढीची शक्यता असेल. आरोग्य सुधारेल आणि अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी चंद्राची अस्त अवस्था लाभदायी सिद्ध होईल. दिवाळीचा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सिद्ध होईल.
आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या काळात तुमचे उत्पन्न आणि गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. तुमचे उत्पन्न वाढेल. एखाद्या मोठ्या व्यवसाय करारामुळे मोठा नफा होईल. गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो. या काळात व्यावसायिक एखादा मोठा करार देखील करू शकतात. तुम्हाला शेअर बाजार, सट्टेबाजी आणि लॉटरीमध्ये नफा मिळू शकेल. आपल्या लोकांसाठी नारायण राजयोग निर्माण होणे अत्यंत शुभ आहे. हा राजयोग तुमच्या राशीच्या नवव्या स्थानी होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला भाग्याची साथ मिळू शकते. तुम्ही देश विदेशात प्रवास करू शकता. तसेच तुमची कोणतीही धार्मिक आणि मांगलिक कार्यक्रम समाविष्ट करू शकतात. ते कोणतेही मोठे कार्य या प्रकल्पात तुमच्या हाताला लागू शकते. तसेच नवी नोकरी, वाहन या कंपनीला मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले आहे. या काळात इच्छा पूर्ण होतील. तसेच स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थ्यांना यश मिळू शकतं. कुंभ राशीच्या व्यक्तींना शनीचा उत्तर भाद्रपद नक्षत्रातील प्रवेश अत्यंत लाभदायी ठरेल. या काळात नव्या कामाची सुरुवात होईल. कामातील अडथळे दूर होतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. तुमचे प्रेमसंबंध चांगले होतील. नात्यात गोडवा येईल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. या काळात तुम्हाला तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीच्या सुवर्ण संधी मिळतील. तुमच्या प्रतिभेचे आणि कठोर परिश्रमाचे कौतुक केले जाईल आणि ज्येष्ठांचा सल्ला शुभ ठरेल. व्यावसायिकांना अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची शक्यता देखील आहे. या काळात नवीन गुंतवणुकीच्या संधी निर्माण होऊ शकतात आणि तुमच्या मुलाकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. एकंदरीत हा काळ समृद्धी आणि प्रगतीने भरलेला असेल. धनलाभाचे मोठे संकेत आहेत. नवीन अभ्यासक्रम, प्रवास किंवा कल्पना तुम्हाला प्रेरणा देतील. भविष्यासाठी योजना करा, परंतु घाई करू नका. नातेसंबंधांमध्ये सामायिक अनुभव आणि प्रेम अधिक दृढ करतील. अविवाहितांना वेगळी संस्कृती किंवा विचारसरणी असलेल्या व्यक्तीशी भेट होऊ शकते. महिन्याच्या शेवटी संभाषण तुमची दिशा स्पष्ट करेल. आणि त्यानंतर आहे धनुराशी. चंद्राची अस्तस्थिती धनुराशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात आनंदी आनंद घेऊन येईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. जोडीदाराची साथ मिळेल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. समाजात तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि कुटुंबात सुखशांतीचे वातावरण असेल. आर्थिक स्थितीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. पैशांच्या गुंतवणुकीकडे थोडं जास्त लक्ष द्या. तसेच अनावश्यक वस्तू खरेदी करू नका. लाँग टर्म योजनांचा लाभ घ्या. महिन्याच्या मधल्या टप्प्यानंतर तुम्हाला शुभ वार्ता मिळेल. फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. यासाठी तुम्हाला स्वतःला मोटिवेट करावं लागेल. मंगळाचा हा गोचर धनुराशीच्या लोकांसाठी थोडा आव्हानात्मक ठरू शकतो. 7 डिसेंबरपर्यंत काही लपलेले शत्रू किंवा मत्सर करणारे लोक त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात, असं ज्योतिष्य सांगतं.
या काळात अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे, तेव्हा अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा, अन्यथा आर्थिक असंतुलन निर्माण होऊ शकतं. या काळात संयम, साधना व आत्मनियंत्रण ठेवल्यास मंगळाच्या या तीव्र गोचराचे परिणाम सौम्य होऊ शकतात, असं ज्योतिष्य सांगतं. त्यामुळे 7 डिसेंबरपर्यंत संयम राखा, मन स्थिर ठेवा आणि परिस्थितीकडे शांतपणे पहा. हेच तुमचं खरं संरक्षण कवच ठरेल. बुध वक्री धनुराशीसाठी नवीन संधींचे दरवाजे उघडू शकते. दीर्घकाळ रखडलेली कामे आता पुढे सरकतील आणि प्रकल्प प्रगती करतील. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ आहे. गुंतवणूक नफा मिळवून देणारी आणि उत्पन्न वाढवणारी आहे. शेअर बाजार, व्यापार किंवा सट्टेबाजी बाजारात गुंतलेल्यांनी सकारात्मक परिणाम दिसू शकतात. फक्त तुमचे निर्णय शहाणपणाने घ्या. तुम्हाला कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल आणि तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. एकंदरीत हा काळ प्रगती, नफा आणि प्रतिष्ठा वाढवणारा आहे. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. राजकीय क्षेत्रात तसेच समाजकार्यात तुम्ही सक्रिय असाल. समाजात तुम्हाला मान सन्मान देखील मिळेल. आजच्या शुभ ग्रहांच्या स्थितीमुळे तुमची अनेक रखडलेली कामे तुम्हाला पूर्ण करता येतील. सुख शांती मिळेल. मानसिक ताण जाणवणार नाही. करिअरच्या बाबतीत तुमची गाडी अगदी सुसाट वेगाने धावणार आहे. मात्र यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची गरज आहे. तसेच कामाच्या बाबतीत वेगळं नाविन्य आणण्याचा प्रयत्न करा. ग्रुपने एखादं काम पूर्ण करा. नवीन विचारांचं स्वागत करा. तसेच जुने बुरसटलेले विचार मनातून काढून टाका. तुमच्या काही नवीन स्किल्स डेव्हलप होतील, त्या आत्मसात करण्याचा प्रयत्न करा.
संतुलित दृष्टिकोनातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. नियमित योग आणि व्यायाम करणं या गोष्टी तुमच्यासाठी लाभदायी ठरतील. तसेच महिलांना जर सांधेदुखीचा जास्त त्रास होत असेल तर त्यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. निरोगी जीवनशैली तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.